आबा इकडे मंदिरामध्ये येतात आणि मंदिरामध्ये आल्यानंतर देवीची ओटी भरण्यासाठी जो काही नारळ वगैरे घेऊन येतात, देवीला हात जोडून प्रार्थना करतात, पुजाऱ्याच्या हातामध्ये सर्व सामान देतात. आबांना मात्र एका गोष्टीची कायम चिंता राहते की देवी आईने म्हणजे जो काही शाप आता चांदेकर घराण्याला मिळालेला आहे, आबा त्यामुळे कायम टेन्शनमध्ये असतात. देवी आईला हात जोडून म्हणतात की आई देवी आई बघ अगं, आमच्या चांदेकरांच्या घराण्याला मिळालेला जो काही शाप आहे त्या शापाने आता माझं मन अगदी धास्तावलेलं आहे. कारण आता मात्र मला समजले आहे की आमच्या चांदेकरांचं तिसरं शेंडफळ म्हणजे माझा नातू सोहमसुद्धा, त्याने सुद्धा त्याची जोडीदार निवडलेली आहे. देवी हे बघ, अद्वैत आणि सोहम काय सगळ्या पोरांची मन अगदी साफ आहेत ग, त्यामुळे तू त्यांच्या नात्यावर असं काही सावट आणू नको. तेव्हा आबा नारळ फोडतात. नारळ फोडताना मात्र खाली बसल्यानंतर थोडासा कुर्ता फाटतो. तेव्हा गुरुजी म्हणतात, आबासाहेब अहो तुमचा कुर्ता फाटला आहे. आबा म्हणतात, हो कुर्ता थोडासा फाटलेला आहे. आबांचा जीव आणखीनच धाकधूक होते. आबांना वाटतं आता काय करू आणि काय नाही. आबांना चक्कर यायला सुरुवात होते. पुजारी आबांना धरून बसवतो आणि थोडंसं पाणी प्यायला देतो. थोड्या वेळाने आबा शांतपणे बसतात. पाणी पिल्यानंतर बरं वाटेल असं तो म्हणतो. आबा पाणी घेतात आणि थोडंसं रिलॅक्स फील करतात. पुढे गुरुजी आबा म्हणतात, गुरुजी मला भीती वाटते आहे, कारण आमच्या मूळ गावी जाऊन आम्ही कधीही देवी आईची पूजा केलेली नाही आहे. गुरुजी म्हणतात, हो देवाचं करण्यासाठी कधीही उशीर नसतो, तुम्ही जे काही आहे ते आत्तासुद्धा करू शकता. गुरुजी म्हणतात की हो खूप दिवस झालं गावाकडे गेलेलो नाही आहे आणि देवीची पूजासुद्धा झालेली नाही आहे. गुरुजी म्हणतात ठीक आहे, तुम्ही आता पूजा करून टाका. आबा म्हणतात देवीला हात जोडतात आणि लगेच तिकडे जे असतात गावाकडे त्यांना फोन लावतात पळस आंब्याला.